भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. संयुक्त राष्ट्रांच्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशांच्या सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता. त्यानंतर एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस जगभर साजरा करण्यात आला. तेव्हापासून जगभर योगाचं महत्त्व अधोरेखित झालंय. आज आंतरराष्ट्रीय योग दिन Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. योगाभ्यास आणि त्याचे फायदे याबाबत जनजागृती करण्यासाठी संपूर्ण जगभरात दरवर्षी एकवीस जून रोजी जागतिक योग दिन साजरा केला जातो. मानवी जीवनात योगाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. योगाभ्यासामुळे मानवी जीवनात शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक सकारात्मक बदल घडून येण्यास मदत होते. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला जागतिक योग दिवस जगभर साजरा करण्यात आला. त्यानंतर दरवर्षी हा दिवस उत्साहात साजरा होतो. आजही Kolhapur जिल्ह्यात विविध संस्था, संघटना, तरुण मंडळं, महिला मंडळं आणि सोसायट्यांमध्ये योग दिन साजरा झाला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात विविध शासकीय विभागांच्या वतीनं योग दिवस साजरा झाला. जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, क्रीडाधिकारी निलिमा अडसूळ, प्रांताधिकारी हरीश धार्मिक, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, तहसीलदार सैफन नदाफ, आशा होळकर, क्रीडाधिकारी सुधाकर जमादार, मनीषा पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी योगाची प्रात्यक्षिकं सादर झाली. प्राणायाम, ध्यान, शांतिपाठ अशा योगक्रीडा घेण्यात आल्या. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ आरोग्यासाठी योग महत्त्वाचा असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी नमूद केलं. Kolhapur आतील टाकाळा परिसरात oxygen park, cyber college, Rammangal कार्यालय, Rajendra housing society, Pratibhanagar, Hutatma park या ठिकाणी विविध संस्था संघटनांकडून योग दिन साजरा झाला. भाजपच्या महिला मोर्चाध्यक्षा रुपाराणी निकम यांच्यासह विविध मान्यवर आणि महिलांच्या उपस्थितीत योगाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. तसंच हास्ययोगाचेही प्रकार सादर करण्यात आले. सर्वच ठिकाणी योग प्रात्यक्षिकांना नागरिक आणि महिलांची उपस्थिती होती. पतंजली योग समिती आणि वडणगे सेवा सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत योगा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पाच दिवस हे शिबिर घेण्यात आलं. योग मार्गदर्शक वसंत पाटील, वंदना पाटील यांनी साधकांकडून योगा आणि प्राणायामची प्रात्यक्षिकं करून घेतली. गांधीनगर इथल्या शांतीप्रकाश हायस्कूलमध्ये योग दिनाचं औचित्य साधून योग आणि आरोग्य कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाला योगतज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष अनिल तनवाणी यांनी योगाचं महत्त्व सांगितलं. डॉक्टर संदीप पाटील यांनी योग आणि प्राणायाम यांचं मानवी जीवनात असलेलं महत्त्व विशद करून रोगापासून दूर राहण्यासाठी प्रत्येकानं योगाचा अभ्यास करणं गरजेचं आहे असं सांगितलं. यावेळी योगाची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. कार्यक्रमाला मुख्याध्यापिका सुलभा मजली, मीता नाडगोंडा, नागेश तेली यांच्यासह विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
खणविहार ग्रुपच्या वतीनं आज जलयोगा करण्यात आला. मोहिते खणीमध्ये खणविहारच्या सदस्यांनी पाण्यावर तरंगत जलयोगाची प्रात्यक्षिकं सादर केली. भानुदास कुलकर्णी यांनी कोणतीही हालचाल न करता सलग अर्धा तास पाण्यावर तरंगून अनोखा प्रकार सादर केला. यावेळी खणविहारच्या अन्य सदस्यांनीही जलयोगाची प्रात्यक्षिकं सादर केली. पतंजली योग समितीच्या वतीनं वीर सावरकर हॉलमध्ये आज योग दिन साजरा करण्यात आला. विश्व पंढरीमध्येही उषा पायमल आणि राजश्री चौधरी यांनी मुलांना योगाचे धडे दिले, तसंच त्यांच्याकडून प्रात्यक्षिकं करून घेतली. Kolhapur आतील जिल्हा आणि सत्र न्यायालयात आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा झाला. मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश Kavita Agarwal, P P Sayyad, S S Tambe Gondhalekar आणि Kolhapur जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव न्यायाधीश श्री देशपांडे यांच्या उपस्थितीत योगगुरू ॲडव्होकेट डी जी पाटील यांनी योगाची प्रात्यक्षिकं सादर केली. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष सर्जेराव खोत, सेक्रेटरी निशिकांत पाटोळे यांच्यासह न्यायाधीश आणि न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं आर्ट ऑफ लिव्हिंग, गुरुप्रसाद योग परिषद आणि पतंजली योग समिती यांच्या सहकार्यानं राजाराम मैदानावर योग दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्रशिक्षक सुहास पवळे, विनायक मुरदुंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी योग, प्राणायाम, ध्यान याची प्रात्यक्षिकं सादर केली. योग, प्राणायाम, ध्यानानं तणावमुक्त जीवन जगण्यास मदत होते. त्याचबरोबर निरोगी आयुष्यासाठी योगा महत्त्वपूर्ण असल्यानं महानगरपालिकेच्या आवाहनानुसार शहरवासियांबरोबरच Shahu high school, D K A S C महाविद्यालय, girls high school, Bapuji Salunke high school, Musale high school, D K T E, Rabindranath Tagore Vidyaniketan, Urdu शाळेतील विद्यार्थ्यांसह आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, उपायुक्त प्रसाद काटकर, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, कामगार अधिकारी विजय राजापुरे, अमृता भोसले, राजू रजपुते यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. वसंतराव देशमुख इंग्लिश स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा झाला. संस्थेचे अध्यक्ष वसंतराव देशमुख, सचिव सुनील कुरणे, मुख्याध्यापिका रूपा पास्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. योगतज्ञ अनामिका पाठक, पूजा बारटक्के, क्रीडा शिक्षक भरत पाटील, अविनाश नाळे यांनी योगाची प्रात्यक्षिकं दाखवली. शालेय विद्यार्थी आणि शिक्षकांनी योगाची प्रात्यक्षिकं सादर केली. सत्यशोधक प्राध्यापक रमेश ठोंबरे प्राथमिक आणि माध्यमिक निवासी शाळेत योग दिवस साजरा करण्यात आला. योग शिक्षक संजय पवार, वृषाली पिस्ते, शुभांगी बारसकर, राधिका औंधकर, सिमरन शिगावकर यांनी योगाचे धडे दिले. मानवी जीवनात योगाचं महत्त्व या विषयांवर प्रमुख वक्त्यांनी मार्गदर्शन केलं.